नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण बघतोय abhyas katta ॲप्लिकेशन आणि या ठिकाणी आज आपल्याला जीकेचा प्रश्नसंच बघायचा आहे. थोडेसे नवीन पद्धतीचे प्रश्न तुमच्या समोर आहे. परीक्षा वेगवेगळ्या आहेत. समाज कल्याण भरतीची, गृहपाल असेल, निरीक्षक असेल, TAIT आहे, मुख्य सेविका आहे आणि इतर विविध सरळ सेवेच्या परीक्षा आगामी काळातल्या, पोलीस भरती, तलाठी भरती या सगळ्या. abhyas katta ॲप आहे. तुम्हाला फक्त टेस्ट पेपर आणि नोट्स पाहिजे असतील तर तुम्ही या नंबरला मेसेज करू शकतात. तुम्हाला व्हॉट्सअपला डिटेल्स भेटतील 9673708085वर आणि तुम्ही तिथून टेस्ट पेपर मिळवू शकता PDF स्वरूपामध्ये. सुरुवात करूया. पहिला प्रश्न, भारताच्या राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्याबद्दल कोणतं विधान सत्य नाही असं म्हटलेलं आहे? सध्याच्या राष्ट्रपती आहेत, त्या भारताच्या पहिल्या राष्ट्रपती आहेत, त्या पहिल्या महिला राष्ट्रपती आहेत, सॉरी पहिलं म्हटलं पहिल्या आदिवासी राष्ट्रपती आहेत, दुसरं म्हटलं पहिल्या महिला राष्ट्रपती आहेत, तिसरं म्हटलंय सर्वात तरुण राष्ट्रपती आहेत आणि त्या मध्य प्रदेश या राज्याच्या माजी राज्यपाल आहेत. द्रौपदी मुर्मू यांच्याबद्दल आम्हाला माहिती असली पाहिजे. काय सत्य नाही म्हटलंय? पहिलं विधान, त्या पहिल्या आदिवासी राष्ट्रपती आहेत का? तर यस, पहिलं विधान बरोबर आहे. ते पहिल्या महिला राष्ट्रपती आहेत का? नाही. प्रतिभाताई पाटील या पहिल्या राष्ट्रपती होत्या महिला. त्या आजपर्यंतच्या सर्वात तरुण राष्ट्रपती आहेत का? हा मुद्दा या ठिकाणी महत्वाचा आहे. इथे विधान बरोबर येतंय का? यस. आणि चौथं, त्या मध्य प्रदेश या राज्याच्या माजी राज्यपाल आहेत का? बघा इथे काय सत्य नाही म्हटलंय. काय सत्य नाही तर 4 नंबरचं चुकतं आहे. इथे 2 आणि 4 नंबरचं चुकतं आहे. 1 आणि 3 बरोबर येत आहे. आपण पुढे जातोय. थोडी यांनी दिलंय पण त्या तरुण राज्यपालमध्ये थोडंसं मला कन्फ्युजन वाटतंय. बघू आपण तरी, तुम्ही चेक करा, मी चेक करतो. मुस्लिम धर्मियांचे पवित्र ठिकाण मक्का कोणत्या देशात आहे? सौदी अरेबिया, युनायटेड अरब अमिरात, पॅलेस्टाईन, इराण. 2 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. मक्का आणि आणखी एक याला जोडून एक आणखी एक शहर आहे. मुस्लिम धर्मियांचं पवित्र असं ठिकाण आहे, हे सौदी अरेबिया या देशामध्ये आहे. चुकीचा पर्याय ओळखा. सिक्कीमची राजधानी गंगटोक, त्रिपुराची अगरतळा, मिझोरामची ऐजवाल, आसामची गुवाहाटी. काय चुकतंय? इंटरेस्टिंग आहे, महत्वाचं. सिक्कीमची राजधानी गंगटोक आहे बरोबर, त्रिपुराची अगरतळा आहे बरोबर, मिझोरामची ऐजवाल आहे बरोबर. तुम्ही म्हणाल ते आपल्याकडचे आमदार गेले होते गुवाहाटीला, आसाममध्येच होतं, पण आसामची राजधानी दिसपूर ही आहे. काय आहे? दिसपूर आहे, लक्षात ठेवा. गुलाबी क्रांती कोणत्या क्षेत्राशी संबंधित आहे? बघा बरं, गुलाबी क्रांती अन्नधान्य उत्पादन, झिंगे कोळंबी उत्पादन, मध प्रक्रिया, मसाला उत्पादन, पिंक रेझ्युलेशन असा शब्द आहे त्याला आणखी एक, रिव्हॅल्युएशन.
गुलाबी क्रांती इंटरेस्टिंग आहे, महत्वाचं आहे. 4 नंबरचा प्रश्न आहे, झिंगे किंवा कोळंबी म्हणजे काय? मासे, त्याला प्रॉन्स म्हणतो बघा आम्ही. तुम्ही ते अशी याच्यासारखे असतात ते लहान लहान, म्हणजे दिसायला ते बाहेरून हे दिसणार पण मस्त. धर्म, वंश, जन्मस्थान, लिंग, जात यांच्या आधारे नागरिकांमध्ये कोणत्याही प्रकारचा भेदभाव केला जाणार नाही. कोणत्या कलमामध्ये म्हटलंय बघा, भेदभाव केला जाणार नाही धर्म, वंश, जन्मस्थान, लिंग आणि जातीच्या आधारे. कलम 14, कलम 15, कलम 16, कलम 17. 5 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, भेदभाव केला जाणार नाही, कलम 15 लक्षात ठेवा. मरियाना गर्ता कोणत्या महासागरात आहे असा प्रश्न आहे. गर्ता म्हणजे एक खोल ठिकाण आपण त्याला म्हणतो आहे. आर्क्टिक महासागर, हिंदी, अटलांटिक, पॅसिफिक. मरियाना गर्ता जर पाहिली आम्ही तर ती पॅसिफिक महासागरात आहे हे आम्हाला माहीत असलं पाहिजे. सोलापूर धुळे हा राष्ट्रीय महामार्ग आहे, याच्यावर कोणतं शहर आहेत? सोलापूर धुळे, त्याला नॅशनल हायवे 211 असं म्हटलं जातं, NH 211. कोणती शहर याच्यावर आहे? तुळजापूर आहे, अहमदनगर आहे, धाराशिव, बीड, चाळीसगाव, जालना, नांदगाव. 7 नंबरचा प्रश्न, धुळे सोलापूर महामार्गावर तुळजापूर आहे, यस आहे. दुसरं अहमदनगर आहे, नाही. धाराशिव आहे, यस. बीड आहे, यस. चाळीसगाव आहे, यस. जालना नाही, नांदगाव नाही. आणि मग उत्तर आमचं 3 इथं. मग सोलापूरकडून सुरुवात झाली की मग मध्ये धाराशिव लागतं, नंतर मग बीड लागतं, नंतर छत्रपती संभाजीनगर लागतं, चाळीसगाव हे तालुक्याचं ठिकाण आहे आणि पुढे मग धुळे तर आहेच. ओके, आउट्रम घाट एक तुम्हाला त्या महामार्गावरचा माहीत असला पाहिजे. कन्नड आणि चाळीसगाव या दोन तालुक्याच्या दरम्यान किंवा छत्रपती संभाजीनगर आणि जळगाव या दोन जिल्ह्यांना जोडणारा तो. महारत्न कंपन्या कोणत्या? भेल, ONGC, HAL, GIL, MTNL, IRCTC. बघा इथलं ना कट करता आला पाहिजे तुम्हाला. तुम्हाला कसं करायचं कट? आता इथे IRCTC Maharatna company नाहीच आहे आम्हाला पहिलं माहिती आहे, म्हणजे जिथे 6 आहे ते आधी कट करा. दुसरं हाल हिंदुस्तान एरोनॉटिक्स लिमिटेड जे आहे ही सुद्धा याच्यामध्ये नाहीये, ते जिथे आहे ना ते कट करा. भेल आहे का? तर निश्चितपणे आहे. मग एक निश्चितपणे आहे, एक 3 मध्ये नाहीये म्हणजे 3 कट करा. राहिला विषय 1 नंबरचा ऑप्शन. भेल आहे, ONGC आहे, गेल आहे. भेल, ONGC, गेल. सध्या किती महारत्न कंपन्या आहेत आणि किती नवरत्न कंपन्या आहेत? या कंपन्या बनवण्यासाठी काय निकष आवश्यक असतात आणि या कंपनीचा दर्जा भेटल्यानंतर तिला काय सवलती असतात, दोन्हींची उत्तर तुम्हाला देता आली पाहिजे. महाराणी ताराबाई.
कोल्हापूर येथे स्वतंत्र गादी स्थापन करतायत आणि तिची राजधानी कागल, पन्हाळा, राधानगरी, गगनबावडा. 9 नंबरचा प्रश्न आहे, कोल्हापूरच्या साम्राज्याची राजधानी होती पन्हाळा आणि हा पन्हाळा आपण बघतो तो किल्ला आहे. इंटरेस्टिंग आणि महत्त्वाचा तो किल्ला तुम्ही गेलेले असाल कदाचित. आता तर पूर्ण वर किल्ल्यावर जाण्यासाठीच पूर्ण रस्ता झालेला आहे, म्हणजे तुम्हाला मोठ्या वाहनाने त्या ठिकाणी जाता येतं सरळ. विधवा विवाह पुस्तक कोणी लिहिलं? ईश्वरचंद्र विद्यासागर, लोकमान्य टिळक, वीरा शिंदे, महात्मा फुले. विधवा विवाह, विधवा विवाह हे पुस्तक लिहिलं ईश्वरचंद्र विद्यासागरांनी. राज्यपालांना शपथ कोण देत आहे? राष्ट्रपती, उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायमूर्ती, मुख्यमंत्री, सर्वोच्च न्यायालयाचे मुख्य न्यायमूर्ती, राज्यपाल. आता तुम्ही म्हणाले तर राज्य लेवलला आहे म्हणजे राज्याचा चालेल कार्यक्रम. राज्यपालांना शपथ देणार आहे. हे एक तर न्यायिक व्यवस्थेचं पद आहे, 1 आणि 3 तुम्ही पहिले कट करणार. मुख्य न्यायाधीश देतात पण कुठलचे, उच्च की सर्वोच्च? इंटरेस्टिंग आहे. राज्यपालांना शपथ देणारे कोण? या दोन्हीपैकी मला सांगायचंय. बघूया आपण किती जणांना या प्रश्नाचं उत्तर देता येतं. उच्च की सर्वोच्च न्यायालयाचे महत्वाचा प्रश्न आहे, कामाचाही आहे. भारतातील आरक्षण आणि वसतिगृहाचे जनक आम्ही कोणाला म्हणतोय? श्रीमंत आप्पासाहेब, राजर्षी शाहू महाराज, चौथी शिवाजी महाराज, श्रीमंत जयसिंगराव. आरक्षण आणि वसतिगृहाचे जनक कोण आहेत? 12 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. वेगवेगळ्या समाजासाठी वसतिगृह यांनी स्थापन केले, महिलांसाठी सुद्धा महत्वाचं काम केलं आणि इतरांना आरक्षण सुद्धा शिक्षणासाठी अत्यंत महत्वाचं कार्य राजर्षी शाहू महाराज कोल्हापूर संस्थानामध्ये यांनी हे बदल घडवून आणले होते. भारताची राज्यघटना आहे, प्रास्ताविका आहे, त्यातील शब्द त्यांचा योग्य क्रम लावा. मी तुम्हाला एक शॉर्टकट दिलं होतं, स सा ध लो ग असं एक शॉर्टकट आहे. स म्हणजे समाजवादी, सा म्हणजे सार्वभौम, ध म्हणजे धर्मनिरपेक्ष, लो म्हणजे लोकशाही आणि ग म्हणजे गणराज्य. 13 नंबरचा प्रश्न आहे. सा स ध लो ग येते, सा स, ससा नाही सा स. सा म्हणजे सार्वभौम, स म्हणजे समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही, गणराज्य. सा स ध लो ग पाठ करून ठेवा, पाठ करून ठेवा. सा स ध लो ग पाठच पाहिजे, चुकायलाच नको. पुढे भारतीय राज्यघटनेचं कलम 24 आहे. किती वर्षे वयाखालील बालकाला कारखाने किंवा खाणीमध्ये काम करण्यास प्रतिबंध केलेला आहे? 24 कलमानुसार. बघा 18, 16, 14, 12. 14 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. 14 वर्षाखालची जी बालकं आहेत ना त्यांना हा प्रतिबंध केलेला आहे. मानवी ध्वनी ऐकण्याची मर्यादा किती आहे? बघा इंटरेस्टिंग आहे.
20 हर्ट्स ते 200 हर्ट्स, 20 ते 2000 हर्ट्स, 20 ते 20,000 हर्ट्स यापैकी नाही. मानवी ध्वनी ऐकण्याची मर्यादा. 15 नंबरचा प्रश्न आहे. 20 हर्ट्स ते 20,000 हर्ट्स अशी ती श्राव्य मर्यादा आहे मानवाच्या कानाची. abhyas katta ॲप्लिकेशन तुमच्या समोर आहे. गृहपाल महिला, जनरल, निरीक्षक, लघुलेखक, लघुटंकलेखक, समाज कल्याणसाठीची टेस्ट सिरीज आणि बॅच abhyas katta ॲप्लिकेशनवर तुम्हाला भेटणार आहे. टेस्ट पेपर पाहिजे असेल, हा नंबर तुम्हाला स्क्रीनवर दिसतोय, त्या नंबरला व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. डेमो टेस्ट पेपर पाठवा म्हणून समाज कल्याणची तुम्हाला त्या ठिकाणी ते भेटून जातील. भारतीय अंतराळ कार्यक्रमाचे जनक आम्ही कोणाला म्हणतोय? बघा, अंतराळ कार्यक्रमाचे जनक Vikram Sarabhai, doctor Abdul Kalam, doctor Homi Bhabha, doctor Satish Dhawan. 16 नंबरचा प्रश्न आहे. भारतीय अंतराळ कार्यक्रमाचे जनक डॉक्टर विक्रम साराभाई यांना आम्ही म्हणतोय. जसे बडोद्याचे गायकवाड तसे नागपूरचे कोण? बडोद्यामध्ये जशी गायकवाडांची सत्ता होती तसे नागपूरमध्ये कोणाची? शिंदे, भोसले, होळकर, सावजी. 17 नंबरचा प्रश्न आहे. बडोद्याचे गायकवाड तसे नागपूरचे भोसले, लक्षात ठेवा. मोबाईलवर प्राप्त होणारा OTP याला आम्ही काय म्हणतोय? त्याचा फुल फॉर्म तुम्हाला माहीत असला पाहिजे. OTP. 18 नंबरचा प्रश्न आहे. One time password, one time password, one time, on time password काय म्हणणार? वन टाइम पासवर्ड OTP चा फुल फॉर्म तुम्ही बघतायत. जसे भारतासाठी नीती आयोग तसं महाराष्ट्रासाठी काय? बघा, भारतासाठी जसा नीती आयोग आहे, महाराष्ट्रासाठी मिती, मित्रा, MDA, मिडा. 19 नंबरचा प्रश्न आहे. भारतासाठी नीती आयोग तसा महाराष्ट्रासाठी मित्र नावाची एजन्सी किंवा संस्था. पहिलं, नीती आयोगाचे सदस्य कॅबिनेट सचिव, सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश, मुख्य निवडणूक आयुक्त. ज्येष्ठता क्रमानुसार चढता क्रम लावा, म्हणजे सगळ्यात खाली ते सगळ्यात वर. ज्येष्ठता क्रम कसा असणार? 20 नंबरचा प्रश्न आहे. बघा, इथे तुम्ही सगळ्यात वरिष्ठ जर बघितलं ना तर सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश इथे सगळ्यात वरिष्ठ श्रेणीत येतील या एवढ्यांमध्ये. त्यांच्यानंतर मग मुख्य निवडणूक आयुक्त. बघा बरं का, इंटरेस्टिंग आहे, महत्वाचं आहे. मुख्य निवडणूक आयुक्त येतील नाही, नीती आयोगाचे सदस्य त्यांच्यानंतर येतील. उत्तर द्यावं लागेल. बघा, सगळ्यात सर्वोच्च सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश, त्यानंतर मुख्य निवडणूक आयुक्त, यस तेच बरोबर, त्यानंतर मग नीती आयोगाचे सदस्य आणि नंतर कॅबिनेट सचिव. इथे ना 2 नंबरचं उत्तर आलं पाहिजे. सर्वोच्च न्यायालय, नंतर मुख्य निवडणूक आयुक्त, नंतर नीती आयोग आणि नंतर सचिव. सचिव सगळ्यात शेवटी कॅबिनेट सचिव. साम्यवादी विश्वक्रांतीचा कृतिशील पुरस्कर्ता, समाजशास्त्र, समाजवादी विचारसरणीचा प्रणेता म्हणून आम्ही कोणाला ओळखतो? साम्यवाद म्हटलं की तुम्हाला आठवलं पाहिजे. Einstein, Karl Marx, Charles Darwin, Adam Smith. 21 नंबरचा प्रश्न आहे. कार्ल मार्क्स साम्यवादी विश्वक्रांतीचा पुरस्कर्ता.
डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण विद्यापीठाचे मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे म्हटलंय? डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण विद्यापीठाचं मुख्यालय सावंतवाडी, कुडाळ, दापोली, महाड. 22 नंबरचा प्रश्न आहे. डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण विद्यापीठ दापोलीला मुख्यालय आहे. बघा 22 नंबरचा प्रश्न, उत्तर देता आला पाहिजे. TIT ची संपूर्ण तयारी आपण या ठिकाणी करून घेतोय. मराठी, इंग्रजी, त्याच्यानंतर अभियोग्यता चाचणी, बुद्धिमत्ता, तुम्हाला ॲपवर बॅच भेटून जाईल. भारतात होणारे पर्जन्यमान कोणत्या वाऱ्यामुळे होते? भारतातला पाऊस कोणत्या वाऱ्यामुळे पडतो? नैऋत्य मोसमी वारे, आग्नेय मोसमी वारे, पूर्वीय वारे, उत्तरीय वारे. भारतात होणार पर्जन्यमान. 23 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. नैऋत्य मोसमी वारे असं आपण त्यास म्हणतो आहोत. ताऱ्यांच्या लुकलुकण्याचं कारण काय? बघा ताऱ्यांचं लुकलुकणं, ताऱ्यामध्ये वेळोवेळी होणारे स्फोट, ताऱ्यांची गती, ताऱ्यांचे प्रकाशाचे अवशोषण, वायुमंडळातील वायूचा बदलता अपवर्तनांक. 24 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. ताऱ्यांचं लुकलुकणं म्हणजे काय? वायुमंडळातील वायूचा बदलता अपवर्तनांक म्हणजे ताऱ्याचे लुकलुकणे. 12 ज्योतिर्लिंगापैकी एक भीमाशंकर हे ज्योतिर्लिंग कोणत्या जिल्ह्यात आहे? पुणे, अहमदनगर, रायगड, नाशिक. भीमाशंकर कोणत्या जिल्ह्यात आहे? मला वाटतं चुकणार नाही, पुणे नावाचा तो जिल्हा आहे जिथे भीमाशंकर हे ज्योतिर्लिंग आहे. Abhyas katta ॲप्लिकेशन आहे जिथे मुख्य सेविकेची संपूर्ण तयारी तुम्हाला करून घेतोय आपण. खूप सारे टेस्ट पेपर, नोट्स, तांत्रिकच्या स्पेशल नोट्स सगळे काही तुम्हाला या ठिकाणी भेटतंय. Abhyas katta ॲप डाउनलोड करा. तांत्रिकची बॅच आहे, फुल बॅच आहे, तुम्ही जॉईन करू शकतात आणि आपला अभ्यास सोपा करू शकतात. चला इथे आपण थांबूया. धन्यवाद.